जिल्हास्तरीय हॅकेथॉन स्पर्धेत यावर्डीच्या विद्यार्थींनी पटकाविला तृतीय क्रमांक. प्रकृती मानवटकर व दर्शना डुकरे यांनी शाळेचे मुख्याध्यापक तथा विज्ञान शिक्षक विजय भड यांच्या मार्गदर्शनात तयार केलेल्या stair lift chair for older या विज्ञान प्रयोगाचा जिल्हास्तरीय हॅकेथॉन विज्ञान प्रदर्शनी तृतीय क्रमांक पटकावला आहे. स्टार्स प्रकल्पांतर्गत हॅकेथॉन उपक्रम इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था वाशिम येथे दिनांक बावीस जानेवारी करण्यात आले होते. उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये नवनिर्मितीची मानसिकता निर्माण करण्यास एकवीसव्या शतकातील कौशल्याची रुजवणूक करण्यासाठी प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. वेगवेगळ्या पंधरा थीमवर विद्यार्थ्यांनी आपले विषयांतर्गत प्रतिकृती तयार केल्या होत्या. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकतेबाबत जागृती करण्यात आली. याबाबत विद्यार्थ्यांनी स्थानिक ते जागतिक स्तरावरील समस्या सोडविण्यासाठी प्रतिकृती करणे अपेक्षित होते. जिल्हा स्तरावर एकूण अठ्ठावन्न शाळांनी हॅकेथॉन विज्ञान प्रदर्शनीमध्ये जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था लाखाळा, वाशिम येथे सहभाग घेतला. यात शासकीय शाळा, अनुदानित खाजगी शाळा व स्थानिक स्वराज्य संस्था असे तीन गट करण्यात आले होते. अनुदानित खाजगी शाळा या गटात बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालय यावर्डीचे मुख्याध्यापक तथा विज्ञान शिक्षक विजय देविदास गड यांच्या मार्गदर्शनात इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी कुमारी प्रकृती विनोद मानवटकर व कुमारी दर्शना दत्तात्रय डुकरे यांनी ही प्रतिकृती तयार केली होती. प्रतिकृतीमुळे वयोवृद्ध लोकांना जिना करण्यासाठी अतिशय उपयुक्त होते. दिव्यांग व्यक्ती तसेच गृहिणी यांना सहाय्य करणारे होती. समारोपीय व बक्षीस वितरण कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य बी बी पुटवाड, जिल्हास्तरीय हॅकेथॉन विज्ञान प्रदर्शनीचे संयोजक प्राध्यापक शिवशंकर मोरे, प्राध्यापक जगदीश करणे व सर्व परीक्षक यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना तृतीय क्रमांकाचे बक्षीस देऊन गौरविण्यात आले. ग्रामीण विद्यार्थ्यांची यश पाहता सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन संस्थाध्यक्ष योगेश खोपे व समस्त संचालक मंडळाने तसेच शाळेतील शिक्षक राजेश शेंडेकर, शालिनी ओलिवकर, गोपाल काकड, अनिल हजारे, शिक्षकेतर कर्मचारी देविदास काळबांडे, भालचंद्र कवाणे, राजूल बडे, राजेंद्र उमाळे यांनी केले. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.